ट्रेनमधली मज्जा. मित्रांनो, आज संध्याकाळच्या वेळेस लोकलमधून येत होतो. त्यावेळी घडलेला प्रसंग. डब्यात जास्त गर्दी नव्हती, पण बसायलाही जागा नव्हती. समोरच्या सीटवर एक युपीची गृहिणी अंदाजे पस्तीसची चौथ्या सीटवर बसली होती. युपीची असली तरी गावठी नव्हती, पण हाई क्लास पण नव्हती. सहावारी गोल साडी नेसली होती. ती होती आडदांड, भरीव शरीर, योग्य ठिकाणी योग्य वाढलेली. साडीच्या पदरावर छातीवर घट्ट ब्लाऊजमुळे स्तनाचा उभार दिसत होता. ती चौथ्या सीटवर अशाप्रकारे बसलेली होती की तिसऱ्या सीटवरच्या पुरुषाला वाटावा तोच चौथ्या सीटवर बसला आहे. तो बिचारा अगदीच आखडून बसला होता. सुरुवातीला बिचारा वाटणारा तो नंतर चांगलाच वस्ताद निघाला. त्याचे प्रताप पाहून मला त्याचा हेवा वाटला. तिसऱ्या सीटवर आखडून बसलेल्याचा त्याने पुरेपूर फायदा घेतला. ती त्याच्या डाव्या बाजूला बसली होती. चौथ्या सीटवर बसल्यामुळे ती बाहेरच्या बाजूला तोंड करून बसली होती, त्यामुळे तिची त्याच्याकडे पाठ होती. महाशांनी मग आपल्या हाताची घडी घातली, त्यामुळे त्याच्या उजव्या हाताची बोटं तिच्या दिशेने आली. ती चिकटून बसल्यामुळे त्याची बोटं तिच्या स्तनाच्या बाजूला स्पर्श करत होती. स्तनाचा स्पर्श होताच तो स्तब्ध झाला. बोटं थोडी सुद्धा हलवली नाहीत. तो परिस्थितीचा पुरेपूर फायदा घेत होता. हळूहळू त्याचा धीर चेपला आणि त्याची बोटं थोडी आणखी पुढे सरकली आणि त्यांनी तिच्या स्तनाच्या फुगीर भागाला स्पर्श केला. ब्लाऊज जरी असला तरी तिच्या मऊ स्तनांचा स्पर्श त्याला सुखावत होता. तुम्हाला युपीच्या स्त्रियांची देहयष्टी माहीत असेलच. त्यावरून तिच्या स्तनांच्या आकाराची कल्पना करा. अंदाजे पंधरा ते वीस मिनिट तोही मजा लुटत होता. थोड्या वेळाने तो हाताची घडी तशीच ठेवून थोडा पुढे झुकला. त्यामुळे त्याची बोटं आता स्तनांच्या खाली जिथे कमरेच्या वरचा उघडा भाग असतो तिथे स्पर्शू लागली. त्याने तो आणखीच सुखावला. त्याच्या चेहऱ्यावर स्वर्गीय आनंदाची भावना होती आणि मी इथे त्याची मजा पाहून तापत होतो आणि जळत होतो. माझी नजर त्याच्या बोटांवरून हटत नव्हती. थोड्या थोड्या वेळाने तो असाच पुढे मागे करत कधी तिच्या स्तनांना तर कधी उघड्या कमरेला स्पर्श करत होता. नंतर त्याने आणखी खाली झुकत तिच्या नितंबांना स्पर्श केला आणि तो बेभान झाला. त्याने बोटांनी तिचे नितंब हलकेच दाबले. तो प्रकार त्याने स्तनांनाही केला. थोड्या वेळाने समोरची सीट रिकामी झाली आणि ती बाई तिथे बसली. त्यामुळे त्याचा हिरमोड झाला आणि माझाही. पण तो प्रसंग आठवून अजूनही माझा ताठ होतो.